तर ओबीसी मंत्री आहे तिथे मराठ्यांना त्रास होतोय असा गंभीर आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. तर चिल्लर नेते देखील मराठ्यांना हिणवायला लागलेत असं जरांगेंनी म्हटलंय. मराठ्यांसह भाजपच्या कार्यकर्त्यांना देखील त्रास सुरू असल्याचा दावा देखील जरांगेंनी केलाय. राज्यात जिथे ओबीसी मंत्री आहे तिथे मराठ्यांना त्रास सुरू आहे असा गंभीर आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे.
तिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले. तर सांगू का ना, कोणी सांगितलंय मला, तो तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे भाजपचा, अस्सल नेता आहे. तो म्हणतो आता मला ओबीसीचे चिल्लर नेते नसते का ते गावातले, ते येऊन म्हणतात तुम्हाला काम देऊ का, आमच्या पालकमंत्र्याला सांगू. आणि तो म्हणला मग मी कसा झक मारली का इतक्या वर्षी पक्षात, तुझ्या हाताने मला काम घ्यायचंय. पक्ष वाढवलेला माणूस खतखत आहे. काय तुम्ही लावलंय फडणवीस, कसा पक्ष वाढायचा? मी तर मराठ्याचा एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठाले. मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितलंय.